नमस्कार, आपण सध्या नळदुर्ग किल्ला जो धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे तो आपण बघत आहोत. नळदुर्ग हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील धाराशिव म्हणजे पूर्वीचे उस्मानाबाद जिल्ह्यामधील एक महत्त्वाचा किल्ला आहे. नळदुर्ग किल्ला हे एक प्रसिद्ध प्राचीन असा हा किल्ला. नळदुर्ग हा महाराष्ट्रातील भुईकोट किल्ल्यामधील सर्वात मोठा किल्ला. याची तटबंदी जवळजवळ 3 किलोमीटर लांब ही पसरलेली आहे. या तटबंदीमध्ये 114 बुरुज आहेत. महाराष्ट्राच्या गिरिदुर्ग, जलदुर्गांबरोबरच अनेक वैशिष्ट्यपूर्ण भुईदुर्ग किंवा भुईकोट किल्ले आहेत. या भुईकोट किल्ल्यामध्ये महत्त्वाचा असा किल्ला म्हणजे नळदुर्ग किल्ला होय. सदर किल्ला हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. यामध्ये हिंदू धर्माच्या काही मंदिरांचासुद्धा समावेश आहे. येथे धबधबा आहे, त्यासाठीही हा किल्ला प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला कसं येता येईल? नळदुर्ग किल्ला हा धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुक्यात आहे. पुणे हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावर नळदुर्ग आहे. सोलापूरकडून हैदराबादकडे निघाल्यावर 48 किलोमीटर अंतरावर नळदुर्ग गाव लागते. तसेच हे नाव निजामशाही काळामध्ये देण्यात आले. नंतर नळराजाने हा किल्ला काबीज केला व आलियाबादचे नाव बदलून नळदुर्ग हे नाव ठेवण्यात आले. स्थानिक लोक नळदुर्गाचा इतिहास नळराजा व दमयंती राणीपर्यंत नेऊन पोहोचवितात. हा किल्ला कल्याणीच्या चालुक्य राजाच्या ताब्यात होता. पुढे तो बहामनी सुलतानांच्या ताब्यामध्ये आला. बहामनी राज्याची शकले उडाली व त्यातून ज्या शाह्या निर्माण झाल्या त्यामधील विजापूरच्या आदिलशाहीने नळदुर्गावर कब्जा मिळवला. पुढे औरंगजेब या मोगल बादशहाने नळदुर्ग किल्ला जिंकला आणि त्याची जबाबदारी हैदराबादच्या निजामाकडे सोपवली. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणं कोणती आहेत? सध्याच्या नळदुर्ग किल्ल्याची उत्तम बांधणी आदिलशहाच्या काळामध्ये झालेली आहे. संरक्षणासाठी किल्ल्याच्या भोवती मोठ्या भागात खंदक आहे. त्याच्या आतल्या बाजूला दुहेरी तटबंदी आहे. किल्ल्याच्या बाजूच्या पठारावर रणमंडळ म्हणून तटबंदीने युक्त असा भाग आहे. रणमंडळ आणि नळदुर्ग यांच्यामध्ये असलेला खंदक खोल करण्यात आला असून त्यामध्ये पाणी आहे. हे पाणी बोरी नदीचा प्रवाह अडवून तो वळवून या खंदकात आणण्यात आला. हे पाणी कायम राहावे म्हणून रणमंडळ आणि नळदुर्ग यामध्ये धरणाच्या बंधाऱ्यासारखी भिंत बांधण्यात आली आहे. या भिंतीमुळे खंदकामध्ये कायमस्वरूपी पाणी साठून राहते. त्यामुळे या बाजूने शत्रूला किल्ल्यामध्ये शिरकाव करता येत नाही. खंदक आणि नदीचा प्रवाह याने अभेदता निर्माण करून आतमध्ये 100वर बुरुजांनी जोडलेली भक्कम तटबंदी आहे. वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बुरुजाचे बांधकाम आपल्याला दिसून येते. यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असलेला नवबुरुज आपल्या लक्षात राहतो. हैदराबाद महामार्गाच्या बाजूला असलेल्या तटबंदीमध्ये हा बुरुज आहे. या भल्या थोरल्या बुरुजाला 9 पाकळ्या आहेत. आणखी काय सांगितलं इथं? यामुळे याला नऊ बुरुज असं म्हणतात. असे बांधकाम इतरत्र कोठेही पाहायला मिळत नाही. नळदुर्ग किल्ल्यामधील जलमहाल असणारा बंधारा हे पर्यटकांचे आकर्षणाचे ठिकाण आहे. रणमंडळ आणि नळदुर्ग यांना जोडणाऱ्या बंधाऱ्यामध्ये जलमहाल आहे. हा बंधारा 19 ते 20 मीटर उंच आहे. बंधाऱ्यामध्ये 4 मजले आहेत. बंधाराच्या पोटातील या मजल्यामध्ये जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग आहे. बंधाऱ्याच्या पोटामध्ये अर्ध्या उंचीवर हा जलमहाल बांधलेला असून याच्या खिडक्या नक्षीदार महिरपीने सजवलेल्या आहेत. पुढं काय सांगितलं आहे? याच्या भिंतीवर फारसी लिपीतील शिलालेख आहे. शिलालेखामध्ये सांगितले आहे की या जलमहालाकडे दृष्टी टाकल्यास मित्रांचे डोळे प्रसन्नतेने उजळतील, तर शत्रूच्या डोळ्यापुढे अंधारी येईल. पावसाळ्यामध्ये पाणी वाढल्यावर या बंधाऱ्यामधून वाहून जाण्यासाठी 2 मार्ग ठेवलेले असून त्यांना नर व मादी अशी नावं आहेत. नळदुर्ग किल्ला हा त्याची रचना, संरक्षण व्यवस्था, टेहळणीचा उपळ्या बुरुज, त्यावरील लांब तोफ, धबधबा, दरवाजाचा वक्राकार मार्ग वगैरेमुळे चांगलाच लक्षात राहतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut, अंबाजोगाईला शिक्षक आहे. स्थल महात्म्य मी आपल्याला सांगतो आहे. इथं आपलं घर ही सामाजिक संस्था, इथं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 बाबत अधिवेशन आहे, त्यासाठी मी आलो आहे आणि हा किल्ला बघतो आहे. मार्च महिना चालू आहे, परंतु इतकं निरामय आणि प्रसन्न वाटतं आहे हा किल्ला बघून.
इथलं हे वातावरण बघून आपण इथे यावं. पावसाळ्यामध्ये तर बोटिंग असते, तुम्ही बोटिंगसुद्धा इथे करू शकता. आपल्या कुटुंबातील सदस्यांना, नव्या पिढींना आपला इतिहास, आपली संस्कृती आपण सांगितली पाहिजे, समजावून सांगितली पाहिजे. इतिहासात घडलेल्या चुका ह्या आपण टाळल्या पाहिजेत आणि आपण आपली संस्कृती जपत खूप चांगली अशी वाटचाल केली पाहिजे, हे आपणच सांगायला हवं. इकडल्या बाजूला ती सामाजिक संस्था आहे, आपण यावं, ती संस्थासुद्धा आपण बघावी. आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.